नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसामध्ये कुठेतरी यूट्यूबवरच एक आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांची एक छोटी छोटेखानी मुलाखत बघितली. मिंट नावाची काहीतरी एक पोर्टल आहे किंवा त्यांचं यूट्यूब आहे, त्याच्यावर ही मुलाखत एका मुलीने घेतलेली बघितली. आणि मला वाटतं हरियाणा निवडणुका संपल्यानंतर आणि महाराष्ट्राच्या निवडणुका बाकी असताना घेतलेली ही मुलाखत आहे. आणि ती मला महत्वाची एवढ्यासाठी वाटली, मी ऐकत होतो की चंद्राबाबू हे एन डी ए मधले एक स्वतःला सेक्युलर म्हणवणारे मुख्यमंत्री, ज्यांनी दोन हजार अठरामध्ये एन डी ए झुगारली आणि ते सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली यू पी ए मध्ये सहभागी झाले होते. तेवढंच नाही तर मोदी सरकार विरोधातला पहिला अविश्वास प्रस्ताव त्यांनी आणला होता. पुढे जे काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांचं आंध्र प्रदेशातलं मुख्यमंत्रीपद गेलं, लोकसभेत त्यांना दणका बसला. आंध्र प्रदेशचं विभाजन झालेलं होतं आणि त्यामुळे तेलंगणा नावाचं जे राज्य झालं होतं त्या तेलंगणा राज्याच्या विधानसभा निवडणुका एकोणीसच्या लोकसभेपूर्वी झाल्या होत्या, सहा महिने आधी गुजरात, मला वाटतं मध्य प्रदेश वगैरे बरोबर. आणि त्यामध्ये तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीत प्रायोगिक तत्वावर काँग्रेस सोबत चंद्राबाबू नायडू यांनी आघाडी केली होती, जागा वाटप केलं होतं आणि काँग्रेसचं नुकसान झालं नाही तरी चंद्राबाबूंच्या तेलुगू देसम पक्षाचं पूर्णपणे नुकसान झालं. जवळजवळ आता आंध्र तेलंगणा राज्यातून तेलुगू पक्ष देसम पक्ष संपलेला आहे. जो काय होता तो आंध्र प्रदेशात होता उरलेल्या, आणि त्या आंध्र प्रदेशात दोन हजार एकोणीसच्या लोकसभेवर झालेल्या विधानसभा निवडणुकीत चंद्राबाबू नायडूंचा सुपडा साफ झाला. त्यांनी सत्ता गमावली एवढंच नाहीये, सत्ता गमावण्याबरोबर त्यांचा कट्टर शत्रू असलेल्या जगनमोहन रेड्डीच्या Y S R C P या काँग्रेस पक्षाला, म्हणजे काँग्रेसच्या फुटून निघालेल्या पक्षाला इतकं प्रचंड बहुमत मिळालं लोकसभेत आणि विधानसभेत. म्हणजे लोकसभेत जास्त जागा मिळाल्या आणि विधानसभेमध्ये निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालं. त्यानंतर घेतलेल्या स्थानिक निवडणुका जवळजवळ असं झाली परिस्थिती की चंद्राबाबू हे नामशेष झाले. आणि म्हणून मी वारंवार ज्यावेळेला मोदींची साथ सोडणारे, भाजपची साथ सोडणारे आणि काँग्रेस बरोबर जाणारे पक्ष आहेत त्यांचा कसा नायनाट होत गेला काँग्रेस बरोबर जाऊन प्रादेशिक पक्षांचा, याचं उदाहरण देता मी नायडूंचा उल्लेख करतो. तीच गोष्ट काही अंशी इतकं नुकसान झालं नसलं तरी बिहारच्या नितीश कुमारची आहे. आत्ता ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये लागोपाठच्या तिसऱ्या निवडणुकीत भाजपने म्हणजे मोदींनी बहुमत गमावलं आणि त्यामुळे सगळे सेक्युलर पक्ष किंवा या सेक्युलर पक्षांची क्षेत्रीय प्रादेशिक पक्ष आणि काँग्रेसची जी आघाडी झाली होती ते इतके सुखावले होते की आता मोदींना बहुमत स्वतःच नसल्यामुळे लंगडं सरकार चालवायला लागेल. आणि नितीश आणि नायडू हे दोन असे भागीदार आहेत एनडीए मधले की त्यांनी बाजूला व्हायचं ठरवलं तरी मोदी सरकार गडगडेल अशी गाजरं खात होते. आणि तुम्हाला आठवत असेल तर एक गोष्ट मुद्दाम आठवण करून दिली पाहिजे की दोन हजार चोवीसचे निकाल चार जूनला लागले आणि त्यामध्ये तीनशे तीन पासून भाजप दोनशे चाळीस पर्यंत गडगडला, पण युपीए बोला एनडीए ला बहुमत असल्यामुळे मोदी परत एकदा पंतप्रधान होणार हे स्पष्ट झालं. तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि राहुल गांधींच्या अत्यंत विश्वासू आणि स्वतःला इंडिया अलायन्सचा पंतप्रधान म्हणून ज्यांचं नाव सुचवलं गेलं होतं असे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेलं एक विधान मला आठवतं की आम्ही आत्ता सरकार बनवण्याचा दावा राष्ट्रपतींकडे पेश करणार नाही. तसं बघायला गेलं तर इंडी अलायन्स म्हणून जी काय आघाडी होती त्यांना मिळालेलं जे एकूण इंडी आघाडी म्हणून संख्या होती, काँग्रेसची नव्याण्णव अधिक जे काय होते ते गोळा केले तरी आकडा हा दोनशे चौतीस पर्यंत जात होता. आणि त्यामुळेच एकट्या भाजपपेक्षा सुद्धा इंडी अलायन्स ही आघाडी कमी असताना ज्या फुशारक्या मल्लिकार्जुन खरगे मारत होते की आम्ही आत्ता सरकार बनवण्याचा दावा पेश करणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे सरकार पे बनवण्याचा दावा पेश करायला तुमच्याकडे काँग्रेस पक्ष किंवा इंडी अलायन्स यांचं सुद्धा बहुमत नव्हतं, बाकीचे पक्ष तुम्हाला मदत करतील आणि मग ते पक्ष कोण असू शकतात तर मोदींना अडचणीत आणू शकणारे जे तत्कालीन उद्धव ठाकरे होते, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू, हे इंडिया अलायन्समध्ये येतील ही जी अपेक्षा होती ती धुळीला मिळाली. कारण पहिल्या दिवशीच मोदींनी स्पष्ट केलं होतं या दोन्ही मित्रांना की जायचं तर जाऊ शकता, पण जो पूर्वीचा काँग्रेसचा अनुभव गाठीशी होता तो लक्षात घेतला तर आपण पायावर धोंडा परत एकदा मारून घ्यायचा का असा प्रश्न त्यांच्या समोर होता. कारण हे दोघेही एनडीए सोडून काँग्रेस बरोबर गेल्यानंतर त्यांचं आतापर्यंत दोनदा प्रचंड नुकसान झालंय आणि त्यातून परत एकदा पक्षाला आणि आपल्या राजकारणाला संजीवनी देण्यासाठी त्यांना मोदींना शरण यावं लागलं. हा अनुभव गाठीशी असताना ते दोघे इतके मूर्ख आहेत असं जे पत्रकार, सेक्युलर आणि काँग्रेस पक्षाने इंडिया अलायन्सला वाटत होतं ते किती चुकीचं होतं याचा खुलासा चंद्रबाबू नायडू यांनी ह्या मी सांगितल्या त्या मिंटच्या मुलाखतीमध्ये केलेला आहे. मला आठवतं चोवीस चार जूनला जे काही लोकसभेचे निकाल लागले आणि भाजपचं बहुमत गेलं त्यावेळेला एक ऑफर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना देण्यात आली. अर्थात चंद्राबाबू नायडू यांना पंतप्रधान व्हायची महत्वाकांक्षा कधीच नव्हती, पण केंद्र सरकारमध्ये आपला काही अधिकार असावा एवढी मर्यादित महत्वाकांक्षा ते आरंभापासून पाळत आले. अगदी एकोणीसशे शहाण्णव मध्ये देवेगौडा पंतप्रधान झाले तेव्हापासून. पण नितीश कुमार यांना मात्र कायम पंतप्रधान व्हायची महत्वाकांक्षा होती आणि तेवढ्यासाठी दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये मोदी द्वेषामुळे आणि आपल्या महत्वाकांक्षेमुळे नितीश कुमार यांनी एनडीएला रामराम ठोकला होता. पहिल्यांदा स्वतंत्र लढले आणि लोकसभेला दहा वर्षापूर्वी फटका बसल्यानंतर ते काँग्रेसच्या गोटात लालूंना शरण वगैरे गेले. हा सगळा इतिहास आहे. पण ही मिंटची मुलाखत का महत्वाची आहे की ज्याच्याशी आपण लढू पाहतो किंवा ज्याच्याशी आपल्याला लढायचं आहे तो कोण आहे, त्याची क्षमता काय आहे, त्याची ताकद किती आहे आणि तो कुठपर्यंत दूरचा विचार करतो हे जर तुम्हाला माहिती नसेल, त्याची रणनीती तुम्हाला माहिती नसेल तर मग तुम्हाला त्याच्याशी लढता येत नाही. जिंकणं ही दूरची गोष्ट झाली. साधं लढणंही अवघड होतं, जिंकणं फार दूरची गोष्ट असते. आणि मोदी हा तसा माणूस किंवा तसा राजकीय नेता आहे. भाजपला त्यांनी ह्या आपल्या पद्धतीच्या मुशीत घालून एक नवा पक्ष म्हणून बनवलेला आहे. मी अनेकदा उदाहरण देतो की गावस्कर सांगायचा पूर्वीच्या काळामध्ये चाळीस वर्षापूर्वी की ऑस्ट्रेलिया, इंग्लंड किंवा वेस्ट इंडिज यांच्याशी आम्ही चांगली लढू शकतो, झगडू शकतो, पण जिंकू शकत नाही. याचं कारण we don't have that killer instinct. जिंकण्याची अनिवार्य इच्छा ही या तीन संघांकडे आहे आणि ते भारतीय टीमकडे नाही. म्हणूनच भारताला या बलाढ्य वाटणाऱ्या इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिजला हरवता येत नाही हा गावस्करचा दावा होता. आणि जेव्हा ती किलर इन्स्टिंक्ट आली, कपिल देव, त्याच्यानंतर गांगुली, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, त्यानंतर भारत जिंकायला लागला. नेमकी तीच गोष्ट भाजपच्या बाबतीत होती. मोदी आणि शहा यांच्या काळामध्ये ती किलर इन्स्टिंक्ट, जिंकण्याची अनिवार्य इच्छा, ईर्ष्या यातून भाजप आजच्या परिस्थितीत आलाय. आणि म्हणून भाजपला समजून घेतल्याशिवाय त्याच्याशी लढणं अवघड आहे, जिंकणं दूरची गोष्ट आहे. आणि तीच गोष्ट चंद्राबाबू नायडू या मिंटच्या मुलाखतीत सांगतात. हरियाणाची निवडणूक जिंकली होती, विधानसभा जिंकली, लोकसभेचा पराभव हा काही अंशी हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीतल्या विजयातून भाजपने तो कलंक पुसून काढला होता. अशा वेळेला चंडीगडमध्ये हरियाणाच्या नव्या सरकारचा जो शपथविधी भाजपने केला होता त्यामध्ये मुद्दाम आपली राष्ट्रीय ताकद दाखवण्यासाठी फक्त भाजप नव्हे, म्हणजे भाजपचे मुख्यमंत्री नव्हेत विविध राज्यातले जे काय बारा चौदा राज्यात असतील तेच नव्हे, तर भाजपच्या सोबत एनडीए मध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा, म्हणजे नितीश कुमार, नायडू वगैरे त्यात आले, यांना सुद्धा भारतीय जनता पक्षाने हरियाणाच्या सरकारच्या शपथविधीमध्ये मुगत मुद्दाम अगत्याने बोलवलं होतं. जसं आता देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीला एक मोठी इव्हेंट केली, नेमकी तशीच गोष्ट भाजपने आणि नरेंद्र मोदी आणि शहांनी हरियाणाच्या बाबतीत केलेली होती. आणि ती आठवण ती आठवण या मुलाखतीमध्ये चंद्राबाबू अतिशय रंगून आणि गंभीरपणे समजावत आहेत. ती गंमत अशी आहे मित्रांनो की त्या शपथविधीचा समारंभ थोडा त्रोटक होता, पण तिथे मोदींनी एनडीए मध्ये सहभागी असलेल्या विविध पक्षाच्या चौदा पंधरा मुख्यमंत्र्यांची एक बैठक घेतली आणि ही बैठक जवळजवळ चार तास चालली. आणि त्या चार तासामध्ये प्रत्येक राज्याचे जे एनडीए मध्ये असलेले मुख्यमंत्री आहेत आणि त्या त्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, अशा सगळ्या मुख्यमंत्र्यांना निमूटपणे बसून कुठलाही उलटा प्रश्न न विचारता नरेंद्र मोदींनी त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या समस्या, प्रश्न आणि गरजा आणि अपेक्षा याविषयी चार तास ऐकून घेतलं. देशाचा पंतप्रधान चार तास आपले स्वपक्षीय आणि मित्रपक्षीय मुख्यमंत्री आणि साथी यांच्या अपेक्षा आणि गरजा निमूटपणे ऐकून घेतो आणि त्याचं मनन करतो, त्याच्या नोट्स काढतो. या गोष्टी बघून चंद्राबाबू इतके भारावून गेले होते की जे त्यांच्या बोलण्यातून जो आदरभाव देशाच्या पंतप्रधानाविषयी दिसत होता त्या मुलाखतीत तो लपत नाही. पण हे सगळं सांगताना त्यांनी जो एक एक वाक्य असं त्या मुलाखतीत बोललेलं आहे की ते वाक्य ऐकून ती मुलाखत घेणारी महिला पत्रकार सुद्धा गडबडून गेली. चंद्राबाबू नायडू त्या मुलीला एका प्रश्नाच्या उत्तर देताना म्हणाले की ते ज्या पद्धतीत आम्हा सगळ्यांचं चार तास ऐकत होते पंतप्रधान, ते बघितल्यानंतर आमच्या गोष्ट एक लक्षात आली, निदान माझ्या लक्षात आली की हा माणूस पुढे पाच वर्ष सरकार कसं चालवायचं याच्या चिंतेत अजिबात नाही. कोण पाठिंबा काढून घेईल का, आपलं बहुमत नाहीये अशा वेळेला सरकार गडगडेल का, याची किंचितही फिकीर पंतप्रधान नरेंद्र मोदींना नाहीये. सरकार कसं चालवायचं पुढची साडेचार वर्ष चार वर्ष सरकार कसं चालवायचं याची नरेंद्र मोदींना तिळमात्र चिंता नाहीये. उलट साडेचार वर्षानंतर दोन हजार एकोणतीस मधल्या ज्या लोकसभा निवडणुका अपेक्षित आहेत, ठरल्या वेळेप्रमाणे येणार आहेत, त्या निवडणुका कशा जिंकायचा याचे विचार पंतप्रधानांच्या डोक्यात घोळत होते. He is preparing for twenty ninth असं सांगताना चंद्राबाबू नायडू यांचे त्या मुलाखतीमध्ये जे डोळे चमकतात ते बघण्यासारखे आहे, बघण्यासारखं आहे. शक्य झालं तर प्रत्येकाने मुद्दाम ती मुलाखत बघावी असा मी आग्रह करीन. शोधून परत जमलं तर या व्हिडिओ खाली त्याची लिंक पण देईन, कारण तो मोदी विरोधात लढायचं तर किती तयारी करायला पाहिजे याचा चंद्राबाबू नायडूंनी एनडीए विरोधक आणि मोदी विरोधक यांना दिलेला इशारा आहे की तुम्हाला मोदी विरुद्ध लढायचंय ना, मग कशी तयारी करायला पाहिजे. जर तुम्ही ज्याला हरवायला बघताय तो पाच वर्ष साडेचार वर्ष आधीपासून त्या येऊ घातलेल्या नंतरच्या दीर्घकाळानंतरच्या निवडणुकीसाठी आत्तापासून आपली रणनीती, भूमिका, धोरणं ठरवत असेल तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा आत्तापासून निवडणुकीच्या तयारीला लागावं लागणं आवश्यक आहे असं चंद्राबाबू नायडू या मुलाखतीत सांगतात.
आणि अशा रीतीने जर समोरच्याशी लढायचं असेल, जो इतक्या दीर्घकालीन तयारीनिशी निवडणुकीत उतरतो, ते लढायचं असेल तर राहुल गांधी ज्या पद्धतीचा पोरकटपणा करतात, विरोधी नेता म्हणून ज्या हास्यास्पद चाळे करतात, त्यातून मोदींना हरवणं बिलकुल शक्य नाही, असंही यातून चंद्रबाबू नायडू एक प्रकारे सूचित करत असतात. हातात ते तांबडं पुस्तक घटना म्हणून दाखवायचं, संविधान संविधान संविधान, हा जो पोरकटपणा राहुल गांधी करतात आणि मग त्यांच्या सोबतचे अनेक जण त्या प्रकारचं लाल पुस्तक घेऊन गांधीजींच्या पुतळ्यावर जवळ जातात. कुठे प्रियंका वाड्रा लोकसभेत आपल्या निवडून आल्यानंतर पदाची शपथ घेताना ते परत लाल बुक दाखवतात, किंवा अगदी नाना पटोले किंवा वडेट्टीवार ते तांबडं पुस्तक दाखवतात. तो शुद्ध पोरकटपणा कसा आहे असं पुस्तक दाखवून निवडणुका जिंकता येत नाहीत किंवा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीत किंवा एखाद्या राज्य राज्याच्या विधानसभा निवडणुकीत हरवता येणार नाही, हाच इशारा चंद्राबाबू नायडू या मुलाखतीतून देतात. कारण ते सांगतात की तुमच्या डोळ्यासमोर आत्ताची निवडणूक आहे, तुमच्या डोळ्यासमोर दोन महिन्यांनी सहा महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत, पण या सगळ्या निवडणुका एकत्रित धरून दोन हजार एकोणतीस मध्ये येणारी जी अपेक्षित लोकसभा निवडणूक आहे त्याच्या सुद्धा तयारीला मोदीजी आत्तापासून लागलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना हरवायचं तर पोरकटपणा करून चालणार नाही. लोकांची लोकांचं लक्ष वेधून घेणाऱ्या आणि लोकांचं मनोरंजन करणाऱ्या कृतीतून आणि हावभावातून तुम्ही निवडणुका जिंकू शकणार नाही. तुम्हाला जनतेचं मत जिंकायचं असेल तर मोदी जनतेचं मत कसं जिंकतात, जनतेला कसं भारावून टाकतात, आपल्या अखंड कार्यक्षमतेतून आणि अखंड कार्यशीलतेतून मोदी कशा निवडणुका जिंकण्यासाठी अखंड विचार करतात, त्या पावलावर पाऊल टाकून तुम्हाला तयारी करावी लागेल. असंच तुमच्या चंद्राबाबू नायडू एक प्रकारे आपल्याला किंवा विरोधकांना सुचवत आहेत. हा विषय मी मुद्दाम घेतला की ज्या हास्यास्पद प्रकारे आता शरद पवारांसारखा एक जबाबदार आयुष्य राजकारणात साठ वर्ष घालवलेला माणूस ज्या पोरकटपणे बॅलेट पेपरवर पाहिजे ईव्हीएम विरुद्ध शंका घेतो आणि गावोगावी ग्रामपंचायतीतून ठराव पास करा म्हणून सांगतो, तेव्हा मोदींचा पासंगाला सुद्धा शरद पवार पुरणारे नाहीत या निष्कर्षापर्यंत आपल्याला यायला लागतं. या देशामध्ये जवळजवळ पाच सहा लाखाच्या आसपास गावं आहेत. अशा किती गावामध्ये कागदी मतपत्रिका किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात आणि ईव्हीएमच्या निवडणुका आता बास झाल्या असं आंदोलन घेऊन तुम्ही जाणार आहात. कारण ह्या सगळ्या याच्या एक लाख गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रस्ताव मंजूर करून घेणं आणि सुप्रीम कोर्ट किंवा निवडणूक आयोगामार्फत सक्तीने कागद मतपत्रिका आणण्याची स्ट्रॅटेजी घेऊन तुम्ही जाणार असाल तर चार वर्ष सुद्धा त्याला पुरणारी नाही. मी सहा सात लाख गाव ग्रामपंचायतीमध्ये असे प्रस्ताव होण्याचं म्हणत नाहीये, पण एक लाख ग्रामपंचायतीमध्ये असे प्रस्ताव करणं सुद्धा किती अशक्य आहे आणि त्यासाठी जी सगळी ऊर्जा आणि शक्ती खर्ची पडेल तेवढ्या वेळात पुढली लोकसभा निवडणूक दारात येऊन उभी राहिलेली असेल. आणि म्हणून चंद्राबाबू नायडू जे म्हणतायत की मोदीजी आत्तापासून त्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत आणि ते लागलेले असताना तयारीला ज्या प्रकारे तो माणूस चौदा पंधरा सोळा मुख्यमंत्र्यांना चार तास शांतपणे ऐकत बसतो, त्यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ती क्षमता असलेला कोणीही नेता जर इंडी अलायन्सकडे, काँग्रेसकडे किंवा मोदी विरोधकांकडे नसेल तर मीडियामधून तुम्ही लढाया जिंकाल, माध्यमातून अगदी सोशल मीडियामधून तुम्हाला फार मोठी बाजी मारून जाता येईल. पण जेव्हा प्रत्यक्ष मतदान होतं, जेव्हा देशातले पन्नास साठ कोटीच्या आसपास मतदार हे मतदानाच्या आखाड्यात उतरतात तेव्हा ती निवडणूक जिंकणं तुमच्या आवाक्यात नसते, कारण तुम्ही तितक्या लोकांपर्यंत पोहोचत सुद्धा नाही. तुमची अशी अपेक्षा आहे की माध्यमातून, सोशल मीडियातून आपण जे काय प्रचार अपप्रचार करतो त्यांनी लोक मतं बदलतील, तर तसं नाहीये. आपल्या लक्षावधी कार्यकर्त्यांना आणि कोट्यवधी पाठीराख्यांना मोदी आपल्या कृतीतून, वागण्यातून ज्या प्रकारे प्रेरित आणि प्रोत्साहित करतात त्याच्याशी टक्कर घेण्यासाठी त्याच्या जवळपास जाईल एवढ्या लोकसंख्येला प्रोत्साहित आणि प्रेरित आणि उत्साहित करण्याची तयारी असलेला नेता आणि संघटना उभी करावी लागेल. आणि त्यासाठी आत्तापासून मोदी कामाला लागलेत आणि तुमच्या डोक्यात सुद्धा मोदी एकोणतीसच्या तयारीला लागलेत हे नसेल तर परत एकदा विरोधी पक्षांचा आगामी लोकसभा निवडणुकीत साडेचार वर्षांनी पाला पाचोळा झाल्यासारखं रा-, झाल्याशिवाय राहणार नाही, असंच एक प्रकारे चंद्राबाबू नायडू सांगतात. इच्छा असेल त्यांनी बघावं, मोदींना हरवायची दुर्दम्य इच्छा असेल त्यांनी त्या दृष्टीने हालचाल करावी.
संपूर्ण पराभव नाही पण थोडा तर पराभव करणं शक्य होईल, धक्का देणं शक्य होईल. असो, जो इशारा मोदी समर्थक असून मला कळू शकतो तो जर मोदी विरोधकांच्या गावी सुद्धा नसेल तर आणखी किती वर्ष मोदी आणि भाजप हे भारतीय राजकारणाचा केंद्रबिंदू असतील हे मी वेगळं समजवण्याचं कारण नाही. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.